तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण थोडं इकडे तिकडे फिरणार आहे, म्हणजे दिनचर्या VLOG श्रीमंताच्या भाषेत बोलायला गेलं तर. तर आज आपल्या घरी आमचा मामा आलेला आहे. तर मग आम्ही मामाला कुठे कुठे फिरवणार, काय काय करणार, काय काय खाणार ते तुम्हाला मी दाखवतो. तर आत्ता फिलहाल आम्ही किल्ल्यातून जाऊन आले, तर मला लक्षात नाही आला ब्लॉग बनवायचा, तर मी आत्ता ब्लॉग बनवतो आहे. तर आता आम्ही किल्ल्यातून जाऊन आले, फिरून आले, थोडं इकडे तिकडे दाखवलं झाला. तर आता आम्ही चायनीज आमच्याकडे महालक्ष्मी फेमस आहे, सगळे खायला येतात, खूप व्हिडिओ व्हिडिओ बनतात. तर मी बोलला आपण तिकडे जाऊया, तुला टेस्ट दाखवतो, काय लागते ते सांग मला. तर आमच्या आता मामाला तिकडे मी नेल, मग टेस्ट कशी आहे ते सांगेल. मामा त्या साईडला उभा आहे, मी इकडे व्हिडिओ बनवतो आहे. मग नंतर आपण फिरायला पण जाणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेल मी कुठे फिरायला जातो आहे, काय करतो आहे, परत नंतर काय खाय आम्ही काय खाणार आहे ते वगैरे वगैरे. तर चला आता आपण पहिले जाऊया चायनीज भेळ खायला. तर आता आम्ही चायनीज भेळ खायला आलो आहे. तर आता चायनीज भेळची फेमस आमच्या इकडची गाडी महालक्ष्मी. हा आमचा मामा चायनीज भेळ खाताना आणि ही चायनीज भेळ. आता बघू टेस्ट सांगतो. तर चायनीज भेळ खाऊन झाल्यानंतर आम्ही परत लिंबू सरबत पण पिला. त्याच बाजूला बरोबर आहे, त्यांचीच आहे गाडी. तर मित्रांनो आम्ही चायनीज भेळ खाऊन आलेलो आहे. मामाला पण आवडले. मामा कशी होती चायनीज भेळ?
एक नंबर.
मामाला पण आवडले चायनीज भेळ. तर आता आपण घरी चाललो आहे, पण नंतरला दुपारी मठात जाणार आहे, वर शनीला पण जाणार आहे, तिकडून आपण व्ह्यू दाखवतो. चला आता आपण घरी जाऊया.
Two hours later.
मित्रांनो आम्ही तयार होऊन चाललो आहे स्वामी समर्थाच्या मठात. तर आता आम्ही तर इथून निघू, मी, मामा, मम्मी, पप्पा, मावशी. चला आता आपण निघूया इथून.
तुझं जरा कसं केस जरा मोठा आहे.
हो, नवीन ब्लॉग नाही, ब्लॉग चालू केलाय. तर आता आम्ही सगळे चाललो स्वामी समर्थांच्या मठात.
हो.
चला आता आपण तिकडे जाऊन शनीला पण जायचं आहे, स्वामी समर्थांच्या मठात पण जायचं आहे, आणि तुम्हाला तर तिकडचा वातावरण, निसर्ग सगळं दाखवतो. चला आता आपण इकडून निघूया, आम्ही सगळे निघतोय. मित्रांनो आम्ही मठात पोचलेलो आहे, तुम्ही मागे बघू शकता. खूप दिवसानंतर पण मठात येतोय मित्रांनो. तर आता आपण हार वगैरे घेतलाय. चला तर मित्रांनो आतमध्ये जास्त शूटिंग नसेल तर भेटेल तसे आपण काढू. तुम्ही मागचा व्ह्यू बघू शकता.
मित्रांनो, आपण स्वामींच्या पाया पडलो. आतला जास्त आतून व्ह्यू दाखवता येत नाही, तर तुम्हाला मी फक्त बाहेरून दाखवलं. चला आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो या साईडचा. तर हे बाहेरचे सगळे इथे. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. तर आतलं आतून व्ह्यू नाही दाखवता आला, आपण बाहेरून स्वामींना दाखवलं, कारण की आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, म्हणून मी आत दाखवलं नाही. परत कोण काय बोलेल त्यापेक्षा आपण माहिती आहे आपण हर टायमाला येतो, म्हणून आतली काही व्हिडिओ काढली नाही, आपण बाहेरून काढली. तुम्ही बाहेरचा परिसर बघू शकता. इथे गाडी पार्किंगसाठी आहे रिक्षा, आणि ह्या साईडला फोर व्हीलर सगळ्या पार्क करू शकता. तिथे सगळ्या फिलहाल पार्क केलेल्या आहेत सगळ्या फोर व्हीलर, आणि आपली रिक्षा इथे पार्क केलेली आहे, आणि आपला मामू बिल्डर इथे आहे. तर आता आपण इथून शनीला जाणार. शनिवारून शनीला मस्त गार्डन आहे, फिरणार वगैरे, तिकडे पण जाणार. तर चला आता आपण इकडून निघू. मामा बिल्डर is back. तर चला आता आपण इथून शनीला जाऊया. <laughs> मित्रांनो, आज शनिवार आहे, आम्ही शनीच्या मंदिरात आलो आहे. तर गर्दी पण इथे खूप आहे, तुम्ही बघू शकता, चपलांवरून वळका. तर आता आम्ही शनीला आलेलो आहे, मग शनीला दर्शन करू. मग तिकडून तुम्हाला आत त्या शनीच्या आतमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल तर तिकडची दाखवेल, नाहीतर मग त्या साईडला अजून आहे गार्डन वगैरे ते तुम्हाला दाखवेल. हा बाहेरचा परिसर आहे, म्हणजे इथून एंट्री आहे. तर आता आपण आत जाऊन बघूया, चला. तर मित्रांनो, पहिले आम्ही बाळूमामाच्या मंदिरात आलेलो आहे. शनीला त्या साईडला जाणार, पहिले बाळूमामाच्या मंदिरात आलो आहे, तुम्ही बघू शकता बाळूमामा. आणि परत ह्या वर्षीचा गणपती जो आमच्या इकडे सोमेश्वर मित्रमंडळ आहे त्यांचा गणपती आहे तो ह्या वर्षीचा. ह्या वर्षी एकतीसावा होतो वाटतं त्यांचं वर्ष, ते बाळूमामाच्या रूपात होतं. तर आता आपण शनीला चाललो आहे, चला.
तर मित्रांनो, आरती चालू आहे, फटाफट करू आरतीला पण. आज आरती पण भेटेल आपल्याला. मित्रांनो, आता आपलं शनीचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही मागच्या साईडला व्ह्यू बघू शकता, या साईडला मंदिर आहे. तर आज आम्हाला फर्स्ट टाईम आरती पण भेटली. आज शनिवार चाललेलो, तर आता साडेसहा सहा वाजता काहीतरी आरती चालू होते, सहा साडेसहाला बंद होते. तर आता शनीचं पण दर्शन झालं आहे. आता आम्ही इथून निघू थोड्या वेळाने, मग काहीतरी खाऊ, मग तिकडून घरी जाऊ. तर आता बघू अजून कुठे जर जायचं असेल तर तर तिथं आपण बघणार. आणि आता मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे. तर तुम्हाला गार्डनचं दाखवायचं होतं, पण तिकडे लाईट नाही आहे, तर थोडं त्यासाठी. बाकी काय नाही. या साईडला मागच्या साईडला आपल्या गार्डन आहे, तिकडे बसायला आहे. आणि त्या साईडला काय खायचं असेल तर त्यासाठी आहे. आता मम्मी पप्पा तिकडून येत आहेत, मग चला आपण ते आल्यावर मग इकडून निघूया. आता तिकडचं. तर मित्रांनो, ह्या साईडला गार्डन आहे, तर ह्या साईडला काय खायचं असेल ते आहे. तिथे गर्दी बघू शकता. तर मित्रांनो, हा फेमस नाकवा वडापाव निर्मळचा, कोणी खाल्ला आहे का मला सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या साईडला वडे तळत आहेत, तिकडे वडे विकले जात आहेत. तर मित्रांनो, जसं की तुम्ही आजचा हा ब्लॉग आपला बघितला, दिनचर्या ब्लॉग होता. तर आपण थोडं इथे तिकडे फिरलो, मठात वगैरे फिरलो, परत नाकवा वडापाव खाल्ला. तर आप म्हणजे ब्लॉग एंड करायला विसरलेलो, परत आता रात्री बारा वाजता ब्लॉग एंड करतोय. तर आता जास्त काय नाही, असे आपले ब्लॉग नॉर्मल नॉर्मल येत राहतील. परत आपण आता अजून एक प्लॅन केला आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत, ते पण बघू. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.